अहो मंडळी, दिवाळी संपली पण फराळ संपला का? नाही ना. रोज रोज तोच तोच फराळ आणि गोडधोड खाऊनही कंटाळा आला. मग आज ठरवलंच काहीतरी चमचमीत आणि झणझणीत झालंच पाहिजे. तुमचंही असंच झालं आहे का? फराळ बघून कंटाळा आलाय ना? गोडधोड खाऊन खरंच कंटाळा आला असेल तर या पद्धतीने एकदा मिरचीची रेसिपी बनवूनच पहा. ही मिरचीची नवीन रेसिपी आहे बरं का. या पद्धतीने जर केलात तर एक भाकरी खात असाल तर दोन भाकरी नक्कीच खाल आणि तुम्हीच नाही, घरातली सगळी मंडळी आवडीने खातील. आणि घरी जर कोणी पाहुणे आले आणि अशी मिरची बनवलात ना तर रेसिपी विचारल्याशिवाय राहणार नाही. तर मग चला चटपटीत झणझणीत मस्त अशी मिरची बनवूयात. त्यासाठी तुम्ही बघितलंच असाल आता कांदा, टोमॅटो आणि तिखट मिरच्या आणि मीडियम साईजच्या अशा जाड मिरच्या मी घेतलेल्या आहेत. इथे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि काही कांद्यांचे असे मोठे मोठे स्लाइस करून घेतलेले आहेत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे करा बरं का. ही जी जाड मिरची आहे ती खूप तिखट नसते, म्हणूनच मी इथे तिखटवाल्या चार छोट्या मिरच्याही घेतलेल्या आहेत. तुम्ही जर तिखट तुम्हाला जास्त प्रमाणात आवडत असेल तर जास्त मिरच्या घेऊ शकता. काय करायचं, यातल्या थोड्याफार बिया काढून ह्या मिरच्या अशा कट करून घेतल्या आहेत. ते तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे छान डाग पडेपर्यंत. परततानाच मिरचीच्या चवीपुरतं थोडंसं मीठ भुरभुरून घ्यायचं आहे. मिरची छान अशी परतून घ्यायची. थोडेफार पांढरे असे डाग पडल्यानंतर ह्या कांद्याची स्लाइसही यामध्ये घालायचे आणि तेही मिरचीसोबत छान असे परतून घ्यायचे. तर मंडळी, मागेच एक मी मिरचीची रेसिपी शेअर केली होती, बेसन मिरचीची. तुम्हा सर्वांना ती खूपच आवडली. ती ही पद्धत एक नवीन होती, त्याचप्रमाणे आता ही एक नवीन पद्धत मी तुम्हाला शेअर केली आहे. या दोन्हीही मिरचीच्या रेसिपी तुम्ही एकदाच ट्राय करून बघा, तुम्हाला एवढी आवडेल ना, तुम्ही केल्यानंतर स्वतः मला कमेंट करून सांगाल. त्याचबरोबर सगळ्यांना खूप म्हणजे खूप आवडेल, एवढी छान रेसिपी आहे. रेसिपी तुम्हाला इथपर्यंत जर आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हाईपही करून घ्या. त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींना रेसिपी शेअरही करा. मिरची आणि कांदा छान असा परतून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. कांदा आपल्याला जास्त मऊ नाही करायचा, म्हणून आपण थोड्या वेळाने मिरची छान परतून झाल्यानंतर टाकायचं आहे. त्यामध्ये मिरची मात्र ऐंशी टक्के आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. छान डाग पडले आहेत, बघू शकता तुम्ही. आता काय करायचं आहे, त्याच कढईमध्ये दोन पळी तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर त्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं छान फुलल्यानंतर मगाशी आपण जी मिरची चिरून ठेवली होती ना, ती यामध्ये टाकायची. मिरची सेम अशी लांब आकारामध्ये मधून कट करा, म्हणजे कसं सगळ्या भाजीला छान असं तिखट लागलं जातं, दिसायलाही खूप छान दिसते भाजीमध्ये. मिरची ही छान डाग पडेपर्यंत परतून घेतली. यामध्ये ही मी बारीक मिरची वापरली आहे, ती मीडियम अशी तिखट आहे. जर तुम्हाला तिखट भरपूर प्रमाणात आवडत असेल तर इथे तिखटवाल्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तर यामध्ये छान असा फ्रेश कढीपत्ता टाकला. कढीपत्ताही तेलामध्ये छान असा फ्राय करून घ्यायचा, खमंग अशी फोडणी बसते आणि मिरचीला खूप छान एक फ्लेवर येतो. त्यानंतर बारीक चिरून ठेवलेला कांदा यामध्ये टाकायचा आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे.
छान असा परतून घ्यायचा कलर बदलेपर्यंत. मिरचीची ही नवीन रेसिपी आहे. जाड मिरच्या बाजारात भेटतातच, त्या मिरच्यापासून ही रेसिपी बनवली आहे. तर तुम्ही या ठिकाणी ढबू मिरची असते ना, म्हणजे शिमला मिरची, त्याच्यापासून ही अशी सेम भाजी बनवू शकता. नवीन रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हा सर्वांना खूप म्हणजे खूप आवडेल. कांदा मात्र छान गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. मगाशी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला मी एका प्लेटमध्ये मिरचीसोबत जे तीन टोमॅटो दाखवले होते ना, तेच टोमॅटो इथे बारीक चिरून मी घेतलेले आहेत आणि यामध्ये टाकलेले आहेत. टोमॅटो मात्र तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण या पद्धतीने टोमॅटो टाका, खूप छान होणार आहे रेसिपी. पुढे तुम्हाला कळेलच. तर इथे काय करायचं आहे, टोमॅटो पूर्ण विरघळून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. टोमॅटो परतताना भाजीच्या चवीनुसार इथे मी एक चमचाभर मीठ टाकलेलं आहे, म्हणजे टोमॅटोही पटकन छान असा परतला जातो मिठामुळे. त्याचबरोबर अर्धा चमचा इथे हळद टाकलेली आहे. टोमॅटोचा पूर्णपणे कच्चा वास जाईपर्यंत छान तेल सुटेपर्यंत परतून घेतला. एक महत्त्वाचं म्हणजे काही जणांना टोमॅटो अजिबात आवडत नसतं भाजीमध्ये, पण असं करून चालणार नाही. ह्या भाजीला टोमॅटो आवर्जून घाला. टोमॅटोमुळे मिरचीला खूप छान चव येणार आहे. मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत अशी भाजी होणार आहे आपली. त्यामुळे टोमॅटो इथे तीन असे बारीक चिरलेले मी घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे दोन तरी नक्कीच घाला. टोमॅटोला छान तेल सुटलं आहे, मस्त टोमॅटो मऊ झाला आहे. त्याच वेळेला आपल्याला इथं भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे दोन चमचे. शेंगदाण्याचा कूटही आपल्याला जास्त बारीक नाही टाकायचा आहे, ओबडधोबड म्हणजे जाडसर असा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. यामध्ये शेंगदाण्याचा कूट दोन चमचे टाकलेला आहे. तर इथे एक मोठा चमचा घाटी मसाला म्हणजे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या घरचा वापरलेला कोणताही मसाला इथे टाकू शकता. जर तुम्ही मिरची पावडर वापरत असाल तर त्या ठिकाणी एक चमचाभर किचन किंग मसाला वापरू शकता किंवा गरम मसाला. सगळे जिन्नस घातल्यावर एक मिनिटभर छान परतून घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. तरी देखील आमटीची वाटी असते ना, तेवढ्या वाटीने मी इथे पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर एक मिनिटभर परतून घेतलं आणि या ग्रेव्हीला तेल सुटू लागलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यावेळेला मगाशी आपण फ्राय करून ठेवलेली कांदा आणि मिरची घालून घ्यायचं आहे. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं, एकत्र करून घ्यायचं. आता पुढे काय करायचं आहे, आता मिरची घातली आपण, छान परतून घेतलं. आता एक मिनिटभर झाकण ठेवून मंद आचेवर आपल्याला ही मिरचीला वाफ द्यायची आहे. इथे मिरची जास्त नाही शिजवायची, आपण मिरची आधीच परतून घेतलेली होती तेलामध्ये. फक्त आपल्याला हे सगळे मीठ मसाले मिरचीमध्ये छान मुरण्यासाठी एक मिनिटभर दम द्यायचा आहे. खूप म्हणजे खूप छान लागते. ह्याच्यासोबत ज्वारीची भाकरी असेल तर एकच नंबर. ठेचा वगैरे आपण नेहमी करतोच, परत ही मिरची फ्राय, दही मिरची वगैरे आपण वेगवेगळे प्रकार मिरचीचे करतोच, पण या पद्धतीने मिरचीची एकदा भाजी बनवून बघाच. अशी अप्रतिम चवीची अशी मिरचीची भाजी तयार होते. नवीन पद्धत आहे, एकदा नक्की ट्राय करून पहा आणि तुम्हाला तर नक्कीच आवडेल, तुमच्याबरोबर घरच्यांना आवडेल, लहान मुलेही आवडीने खातात. काहीतरी वेगळं असं चाखायला भेटतं. या पद्धतीने तुम्ही शिमला मिरचीचीही भाजी करू शकता सेम. खूप म्हणजे खूप छान होते ती ही भाजी. चला तर मग आजची भाजी ही तुम्हाला कशी वाटली तर नक्की कमेंट करून सांगा.
फक्त कमेंट नाही तर तुम्ही स्वतः बनवून मग कमेंट करा. फक्त मला एवढंच सांगायचं आहे, ही चव तुम्ही मिस करू नका. शेवटी बारीक चिरलेली वरून कोथिंबीर घातली आणि छान असं परतून घेतलेलं आहे. छान असं मिरचीला मंद आचेवर तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. थोडीशी रसरशीतच ठेवायची, जास्त कोरडी नाही करायची. दिवाळीचे गोड पदार्थ खाऊन खरंच खूप कंटाळा आला, म्हणून ही चमचमीत आणि झणझणीत मिरची बनवली आहे आज. ही मिरची बनवण्याची नवीनच पद्धत आहे. सेम पद्धतीने मी शिमला मिरचीची भाजी एकदा बनवली होती, खूप म्हणजे खूप छान झाली. त्याच पद्धतीने मी या जाड मिरचींची भाजी बनवली आहे आणि खूप छान झाली म्हणून मी तुम्हाला शेअर केली आहे. तुम्हालाही नक्कीच आवडेल. आणि हो, ही रेसिपी तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहत आहात हेही मला नक्की कळवा. मलाही तितकाच आनंद होईल माझी रेसिपी कोण कोण पाहत आहात किंवा कुठल्या गावातून पाहत आहात हे ऐकायला. जर तुम्ही ही रेसिपी बनवलात तर कमेंट करून नक्की सांगा, सांगायला विसरू नका. बघा मस्त अशी चमचमीत झणझणीत आपली मिरची तयार आहे. तोंडाला पाणी सुटलं ना, मग मिस करू नका. लगेचच मिरच्या असतील तर रेसिपी बनवून पहा. आता ही मिरचीची भाजी फक्त भाकरीसोबतच नाही तर भातासोबत, चपातीसोबत, नान, पराठा, थालीपीठ, धपाटे, पराठे, घावणे ह्याच्यासोबतही खाऊ शकतो. खूप म्हणजे खूप छान लागते. आता मी दुपारी ही भाजी केली होती तर गरमागरम भाकरी केली ज्वारीची, आणि भाकरीसोबत ही खूप छान लागते. गरमागरम ज्वारीची, तांदळाची, बाजरीची, कशाचीही भाकरी असली तरीही छानच लागते. घरी जर कोणी पाहुणे आले तर नक्कीच ही भाजी त्यांना करून खायला घाला. रेसिपी तुम्हाला नक्कीच विचारतील आणि वा वा केल्याशिवाय राहणार नाही. अगदी सणवार असलं की प्रत्येक वेळेला त्याच त्याच भाज्या खाऊनही बोर झालेलं असतं. त्यावेळेला अशी चटपटीत मिरची केली तरीही ताटात खूप छान. मी तुम्हाला असं सांगण्यात काहीच अर्थ नाही, तुम्ही एकदा केलात तर मी काय बोलते ते तुम्हाला पटेलच. एकदा करा आणि नक्की खा. त्याचबरोबर आता बेसन मिरचीची ही रेसिपी तुम्हाला शेअर केली होती मागे मागे म्हणजे चार दिवसापूर्वी. त्या रेसिपीला भरपूर रिस्पॉन्स भेटला, सर्वांना खूप म्हणजे खूप आवडली. त्याच पद्धतीने ही ही मिरचीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. हे बघा, गरमागरम मस्त अशी तव्यावरून काढल्या काढल्या भाकरी ताटात, मस्त अशी पापुद्री कुरकुरीत टम्म फुगलेली मऊसर भाकरी, त्याच्यासोबत ही झणझणीत आणि चरचरीत मिरची. याच्यापेक्षा काय असं सुख आहे, जणू काय स्वर्ग सुखच आहे. सोबत दही असलं तर एक नंबर कॉम्बिनेशन होईल. चला तर मग तुम्हीही करा आणि नक्की खा. भेटूया अशाच पुढच्या छान रेसिपीमध्ये. आत्तासाठी बाय, धन्यवाद.